ॐ पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. श्रीमद्भगवद्गीता आपला हिंदू धर्माचा धर्मग्रंथ, पवित्र ग्रंथ श्रीमद्भगवद्गीता. या श्रीमद्भगवद्गीतेतील पहिला अध्याय म्हणजे श्रीमद्भगवद्गीतेची पार्श्वभूमी आपण आज समजून घेऊया. श्रीमद्भगवद्गीतेमधील पहिल्या अध्यायामध्ये दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न म्हणजे धृतराष्ट्राचा प्रश्न आणि दुसरा प्रश्न म्हणजे अर्जुनाचा प्रश्न. या दोन प्रश्नाने पहिला अध्याय सामावलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भगवद्गीतेची पार्श्वभूमी जर आपल्याला लक्षात आली, आपल्या ध्यानात आली, तर पुढचे जे काही तत्त्वज्ञान आहे त्याचा जो पाया आहे हे आपल्या लक्षात येईल. म्हणून सर्वप्रथम आपण पहिल्या अध्यायातील हे दोन प्रश्न आपण समजून घेऊया. पहिला अध्याय असा आहे की अर्जुन विषाद योग. पहिल्या अध्यायाचं नाव असं आहे अर्जुन विषाद योग. आणि पहिल्या अध्यायामधील पहिला श्लोक आणि पहिल्या श्लोकामध्येच धृतराष्ट्राचा पहिला प्रश्न. म्हणजे श्रीमद भगवद्गीतेमध्ये टोटल 700 श्लोक आहेत आणि त्यातील पहिला श्लोक हा धृतराष्ट्राच्या बोलण्याने सुरुवात होतो. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता वित्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. हे संजया, धृतराष्ट्र म्हणतो आपला जो सारथी आहे संजय, त्याला म्हणतो, हे संजया, धर्मक्षेत्र असलेल्या कुरुक्षेत्रामध्ये माझे आणि पांडूचे पुत्र युद्धाच्या इच्छेने एकत्र आलेले आहेत आणि ते काय करतात, हा पहिला प्रश्न आहे. हा श्रीमद भगवद्गीतेची पार्श्वभूमीमध्ये असलेला सर्वात प्रथम 700 श्लोकातील पहिला प्रथम आणि 5000 वर्षापूर्वी विचारलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे धृतराष्ट्र उवाच, धृतराष्ट्राने विचारलेला प्रश्न.
आणि हा प्रश्न जर समजून घेतला तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये श्रीमद भगवद्गीतेची काय जरूरत आहे, काय गरज आहे हे आपल्या लक्षात येईल. सर्वप्रथम बघूया की आपण धृतराष्ट्र म्हणजे कोण. धृतराष्ट्र हा महाभारत काळामध्ये झालेला सम्राट, पूर्ण भारतावरती ज्याचं आधिपत्य आहे, सर्वात मोठा राजा, हस्तिनापूरचा सर्वात मोठा राजा हा भारताचा एक सम्राट होता धृतराष्ट्र. आणि धृतराष्ट्र हे एक रिप्रेझेंटेटिव्ह आहे. तो धृतराष्ट्र आज पण आहे. आज कसं आहे, जे जे लोक सत्ता संपत्ती पकडून ठेवलेले आहेत आणि त्यांना ती संपत्ती द्यायची नाही, पुढच्या लोकांना वारसा हक्काने द्यायची नाही, किंवा दुसऱ्याची हडप केलेली संपत्ती आहे, अन्यायाने अत्याचाराने दुसऱ्याची संपत्ती घेतलेली आहे, दुसऱ्याचा अधिकार घेतलेला आहे, तो अधिकार द्यायचा नाही, संपत्ती द्यायची नाही, दुसऱ्याचा हक्क घेतलेला आहे आणि त्या हक्काचा आपल्या स्वतःच्या स्वार्थाकरता, स्वतःच्या कुटुंबाकरता, स्वतःच्या भल्याकरता वापर करायचा आणि तो दुसऱ्याला द्यायचा नाही. आज ही परिस्थिती अशीच आहे, म्हणून श्रीमद भगवद्गीतेची गरज आहे. श्रीमद भगवद्गीतेची गरज काय आहे? तो आपल्या धर्माचा ग्रंथ आहे हे तर आहेच आहे, पण तो फक्त हिंदू धर्माचा ग्रंथ आहे असं नाही, तर it is the scripture of humanity. तो मानवतेचा धर्मग्रंथ आहे. उद्या जर ठरवलं की अखिल मानवजातीच्या कल्याणाकरता जर काही ग्रंथ लिहायचा ठरवला, एकच धर्म जगामध्ये असायला पाहिजे, मानवता धर्म, आणि त्या धर्माचा जर धर्मग्रंथ लिहायचा ठरवला तर त्याला रेफरन्स ही भगवद्गीता घ्यावी लागेल, त्याच्यातील विचार घ्यावे लागतील. कारण कोणी एकेकाळी धृतराष्ट्र होऊन गेला असं नाही, तर धृतराष्ट्र आजही आहे आणि धृतराष्ट्र हे दुसऱ्याची सत्ता संपत्ती अन्यायाच्या अत्याचाराच्या मार्गाने पकडून ठेवली जाते त्यांनी, आणि त्यांना ती द्यायची नसते. मोगल काळामध्ये मोगलांनी महाराष्ट्र कब्जामध्ये घेतला, हडप केला, अन्याय अत्याचार चालू केला, तर त्याच्यातून अन्याय अत्याचाराविरुद्ध जे बंड केलं, अन्याय अत्याचाराच्या विरुद्धात स्वराज्य उभं केलं, ते छत्रपती शिवराय. अशा प्रकारे समाजामध्ये अन्याय करणारा जो वर्ग आहे, पुरातन काळी त्याला राक्षस म्हणायचे, नंतर मोगल आले, जे अन्याय करणारे होते ते जे जे करणारे अन्याय करणारे आहेत ते त्यांच्या विरोधात ते धृतराष्ट्राचे प्रतिनिधी आहेत. पुराण काळी तो दुर्योधन, धृतराष्ट्र हे अत्याचार करणारे होते, अन्याय करणारे होते, सत्ता संपत्ती आपल्यालाच पाहिजे असे म्हणणारे होते. आणि त्याच्या विरोधात असलेला विचार म्हणजे सर्वांचं कल्याण, सर्व कल्याण, लोककल्याणकारी राज्य, लोककल्याणकारी राज्य, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि लोककल्याणकारी राज्य निर्माण केलं. लोकांचं कल्याण करण्यासाठी लोककल्याणार्थ धर्मछत्र उभा करणे, शाळा बांधणे, धर्मशाळा बांधणे, घाट बांधणे, पानपोई, विहिरी बांधणे, रस्ते बांधणे ही सगळी धर्माची कामं केल्यामुळं पुण्यश्लोक ही पदवी प्राप्त केलेली पुण्यश्लोक अहिल्यादेवी. अशा प्रकारे दोन विचारधारा आहेत. एक विचारधारा आहे की बळी तो कानपिळी, दुसऱ्याचं बळकावून घ्यायचं आणि ते द्यायचंच नाही, आणि त्याच्या विरोधात दुसरा संघर्ष उभा राहतो आणि त्या संघर्षातून एक नेतृत्व निर्माण होतं लोककल्याणकारी, ते छत्रपती शिवाजी महाराजाचं, ते पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं. अशा प्रकारे आजच्या काळातही आपण आजच्या काळामध्ये आपण ज्याला प्रस्थापित म्हणतो, प्रस्थापिताला कुठला जात धर्म नसतो. जो प्रस्थापित असतो तो गुंड असतो, गुंड प्रवृत्तीचा. आज त्याला गुंड हा शब्द आहे. पूर्वीच्या काळी राक्षस होता, तर आज त्याला गुंड प्रवृत्तीचा प्रस्थापित, दुसऱ्यावरती अत्याचार अन्याय करून बळजबरीने त्याची जमीन कब्जा करून त्याला त्रास देऊन आपलं जीवन उदरनिर्वाह करणारी पिढी म्हणजे धृतराष्ट्राची अवलाद, आणि ते आजही आहे. म्हणून भगवद्गीतेची जरूरत आहे. आणि त्या भगवद्गीतेमधला पहिला प्रश्नच असा आहे की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवा शैव किम कुर्वत संजय. हे संजया, धर्मक्षेत्र असलेल्या कुरुक्षेत्रावर माझे आणि पांडूचे पुत्र काय करतात, हा पहिला प्रश्न आहे. म्हणजे हा प्रश्न म्हणजे काय की धृतराष्ट्र आपण समजून घेतलेला आहे आणि धृतराष्ट्र यांना संघर्ष नको असतो, म्हणून आता ते युद्धासाठी एकत्र जमलेत तर सरळ साधा असा प्रश्न असायला पाहिजे की युद्ध चालू झालं की नाही, पण तो असं विचारत नाही. ते काय करतात म्हणजे त्यांनी संघर्ष करू नये असं त्याचा अर्थ आहे की त्यांना युद्ध नको असतं. जे जे लोक सत्ता संपत्ती आपल्याच कब्जात असते, तर ज्याची हडप केलेली असतो तो संघर्ष करायला तयार असतो आणि यांना संघर्ष नको असतो. म्हणून त्याचा प्रश्न असा आहे की ते काय करतात, म्हणजे युद्ध चालू होऊ नये अशी भूमिका असलेला धृतराष्ट्र आहे आणि त्यांना पांडवाचं राज्य पांडवाला द्यायचं नाही. इवन श्रीकृष्णांना सांगितलं होतं फक्त 5 गावं द्या, तर 5 गावं मागण्यासाठी, संधी करण्यासाठी प्रत्यक्ष भगवान ब्रह्मांडाचा, ज्यांनी ब्रह्मांड निर्माण केलं त्या ब्रह्मांडाचा मालक तो स्वतः संधी करायला गेला होता आणि त्यांनी सांगितलं की फक्त 5 गावं द्या. तर दुर्योधन म्हटला की सुईच्या टोकावर जेवढी भूमी असेल तेवढी पण मी देणार नाही, 5 गावाची काय कथा. अशा प्रकारे जे लोक असतात आजच्या काळामध्ये, जे काही प्रस्थापित असतात, घराणेशाही, आपल्याकडेच सगळी पदं पाहिजेत, आपल्याकडेच सत्ता पाहिजे, आपल्याकडं पावर पाहिजे, सत्ता संपत्ती पदं हे सगळं आपल्याकडेच पाहिजे, ती द्यायची नाही दुसऱ्याला.
दुसऱ्याला घेऊ द्यायचे नाहीत. म्हणजे दुसऱ्याच्या नावाची हडप करायची, दुसऱ्याचं आपण आपलं सोडायचंच नाही, द्यायचंच नाही दुसऱ्याला. लोकशाहीमध्ये सगळ्यांना सर्वां प्रतिनिधित्व आहे, पण ते द्यायचं नाही, आपण हडप करायचं वाम मार्गानं, पैशाच्या जोरावर, गुंडगिरीच्या जोरावर. अशी मंडळी म्हणजे धृतराष्ट्राची अवलाद आहे. आणि अशा विरोधात असलेला विचार म्हणजे श्रीमद भगवद्गीतेचा विचार आहे. आणि संघर्ष करण्यासाठी, युद्ध करण्यासाठी ही श्रीमद भगवद्गीतेची जरूरत आहे, गरज आहे. अशा प्रकारे हा पहिला प्रश्न आहे की माझे पुत्र आणि पांडवचे पुत्र काय करतात, असा जो प्रश्न विचारतो म्हणजे याच्यामध्ये शंका आहे की झालं नाही, युद्ध होऊ नये अशी एक भूमिका असणारा, संघर्ष नको असणारा वर्ग म्हणजे धृतराष्ट्र. आणि अशांची अवलाद म्हणजे कशी असते, दुर्योधन, दुशासन, दुःशिला, ही म्हणजे काय की सगळ्याला दू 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 लावलेलं आहे. म्हणजे महाभारत हे काव्य आहे, ह्याच्यात काय केलेलं आहे की दुर्योधनाचं नाव सुयोधन आहे, पण दुर्योधन असं लिहिलेलं आहे. दुशासन नाही आहे, सुशासन आहे. म्हणजे काय की जे जे वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत ते दू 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 असे 100 आणि पांडव हे 5 असा संघर्ष दाखवलेला आहे. एकीकडं 5 पांडवाचं सैन्य उभं असतं आणि दुसरीकडं 100 कौरवाचं सैन्य उभं असतं आणि या दोन्ही सैन्याच्या मध्यभागी भगवद्गीता सांगितलेली आहे. संघर्ष आणि आपल्या मनामध्ये पण संघर्ष निर्माण होत असतो की चांगल्या प्रवृत्ती, आपल्या मनातील चांगल्या प्रवृत्ती, चांगले विचार आणि आपल्या मनातील वाईट विचार, कुप्रवृत्ती याचा संघर्ष चाललेला असतो. आणि म्हणून भगवद्गीतेची गरज आहे. आणि त्यातला पहिला प्रश्न असा आहे की माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करतात, हा पहिला प्रश्न समजून घेतल्यावर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळू. तर असा आहे, दुसऱ्या प्रश्नाकडे वळताना अर्जुन काय म्हणतो, सेनु एरु भयोर्मध्ये रथम स्थापय मेच्युत, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा कर आणि युद्धाच्या इच्छेने माझ्याबरोबर लढायला कोण कोण आले ते मला एकदा बघून घेऊ दे, असं श्रीकृष्णाला म्हणतो. श्रीकृष्ण हा अर्जुनाचा रथाचा सारथी असतो आणि श्रीकृष्ण दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ नेऊन उभा करतो. आणि अर्जुन म्हणजे काय, अर्जुन या शब्दाचा अर्थ आहे निष्पाप, सरळ मनोवृत्तीचा. जो सरळ असतो त्याला अर्जुन म्हणतात. सरळ मनोवृत्तीचा अर्जुन हे सरळ मनोवृत्ती असलेल्या लोकांचं प्रतिनिधित्व करतोय. आणि धृतराष्ट्र हे सत्ता संपत्ती बळकावून बसलेल्या लोकांचं प्रतिनिधित्व करतो. आणि दुर्योधन म्हणजे सत्ता संपत्ती असलेल्याच्या पोटी जन्म होणे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येण्याची अवलाद म्हणजे दुर्योधन. आणि इतर जे काही लोक आहेत त्यांना त्यांचा हक्क न देणारा प्रवृत्ती म्हणजे दुर्योधन.
अशा प्रकारे हा संघर्ष आहे. एक सुविचार विरुद्ध कुविचार, ह्या दोन कुप्रवृत्ती आणि सत्प्रवृत्ती या दोन्हीतला संघर्ष आहे. आणि प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये पण संघर्ष असतो, म्हणून याला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त झालेलं आहे. असं तर ती घटना ऐतिहासिक आहे. आध्यात्मिक का आहे? तर माणसाच्या मनामध्ये पण संघर्ष असतो, चांगल्या प्रवृत्तीचा आणि वाईट प्रवृत्तीचा. तर आपण दुसरा प्रश्न बघताना बघतोय की अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतोय की माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा कर आणि लढायला माझ्याबरोबर कोण कोण आले एकदा बघून घेतो. आणि समोर ज्या वेळेला रथ मध्यभागी उभा करतो त्यावेळेला लक्षात येतं की आपलेच लोक उभा राहिलेले आहेत आपल्याच विरोधात, म्हणजे आपले भाऊ बंद, गुरु, आपला पितामह भीष्म पितामह, आजोबा पंजोबा आणि आपलेच जनगोत नातेवाईक मित्रमंडळी आपल्या विरोधात लढायला उभी राहिलेली आहेत. मग त्याच्या लक्षात येतं की आपण ज्याच्यासाठी हे राज्य मिळवायचा प्रयत्न करतोय, ज्याच्यासाठी हे राज्य मिळवतोय तेच जर अस्तित्वात नसतील तर हे राज्य काय कामाचं. आणि श्रीकृष्णाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो, तो म्हणजे साधा प्रश्न नाही, तो आर्ग्युमेंट सहित करतो, आर्ग्युमेंट करतो, युक्तिवाद करतो की म्हणतो की हे युद्ध करणं कसं चुकीचं आहे असं सांगतो. आणि त्यासाठी पूर्ण दुसरा अध्याय आहे, दुसरा अध्याय आहे पूर्ण. आणि तो सांगतो की युद्ध झालं तर काय होईल, युद्धाचे परिणाम सांगतो की युद्ध झालं तर स्त्रिया दूषित होतील, वर्णसंकर होईल, म्हणजे की लोक कोण कुठलंही कामं करायला चालू करेल आणि कुळाचा नाश होईल. तरी हे आर्ग्युमेंट केलेलं असतं. आणि तुम्हाला माहीत आहे की हे आर्ग्युमेंट करूनही पुन्हा युद्ध झालंच. म्हणजे भगवद्गीता ही वर्णव्यवस्थेच्या विरुद्ध आहे हे सांगायचं आहे, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. जर वर्ण संकर होत असेल आणि युद्धानं जर स्त्रिया दूषित होत असतील तर मग युद्ध का करू दिलं, युद्ध का होऊ दिलं देवानं? ते होऊ दिलं नसतं ना. ह्याचा अर्थ कुळधर्म, कुळाचार नष्ट होणे. अर्जुन जे आर्ग्युमेंट करतो की कुळधर्म नष्ट होतील, पितरांना पिंडदान करणं वगैरे ह्या परंपरा नष्ट होतील, स्त्रिया दूषित होतील, ह्या गोष्टी जर महत्त्वाच्या असतील तर युद्ध झालं नसतं, युद्ध होऊच दिलं नसतं. देवाने ऐकलं असतं, बरोबर अर्जुन, ही प्रथा परंपरा ह्या पाळल्या पाहिजेत, वर्णसंकर नाही झाला पाहिजे असं म्हणून त्यांनी युद्ध होऊ दिलं नसतं. पण युद्ध हे प्रथेच्या परंपरेच्या पलीकडचं हे विचाराचं युद्ध आहे. आणि विचार हा माणसाला उभा करतो, विचार माणसाला घडवतो आणि माणसाचं अस्तित्वच विचाराच्या स्वरूपात असतं.
त्यामुळं हे युद्ध झालेलं आहे. त्यामुळं कुळधर्म, कुळाचार, जाती, धर्म हे गौण आहे आणि मोठा कोण आहे तर विचार मोठा आहे. हे भगवद्गीतेला सांगायचं आहे. भगवद्गीता हिंदू धर्माचा ग्रंथ आहे म्हणून श्रेष्ठ आहे असं नाही, तो पूर्ण मानवजातीच्या कल्याणाकरता असलेला हा ग्रंथ आहे. कारण याच्यात विचाराला महत्त्व आहे. विचाराचा विजय करण्यासाठी सत्यमेव जयते, सत्याचा विजय झाला पाहिजे. जो अन्याय अत्याचार करतो त्याच्या विरोधात जी लढणारी नैतिक शक्ती आहे, जी सत्ता आहे, सत्य आहे, त्या सत्याचा विजय करायचं काम भगवंतांनी केलेलं आहे. विचाराचा विजय, सत्प्रवृत्तीचा विजय करणं. अर्जुन कोण आहे? सज्जन माणसाचं प्रतीक आहे. हा जो जो कोणी सज्जन आहे तो अर्जुनाचं प्रतीक आहे आणि त्याला भगवद्गीता बळ देते. उठ अर्जुना, युद्धाला तयार हो. युद्ध म्हणजे काय? कर्तव्य, कर्म. आपलं जे कर्तव्य आहे ते कर्म आहे, युद्ध आहे. तर अर्जुनाचं जे आर्ग्युमेंट आहे की असं जबरदस्त आर्ग्युमेंट केलेलं आहे त्यांनी की युद्धाचं परिणाम आहेत, भयानक परिणाम सांगितले. वर्णसंकर होतो, स्त्रिया दूषित होतात, हे सगळं सांगून तो म्हणतो की मला हे सगळ्यांना मारून मला जे पाप लागेल आणि याच्यामुळं मला स्वर्गाचं राज्यसुद्धा नको, पृथ्वीचे काय कथा आहे, पृथ्वीचं तर नाहीच, मला स्वर्गाचं राज्य जर मिळालं या लोकांना मारून तर मला हे राज्य नको आहे. अशा प्रकारे तो शस्त्र टाकून बसतो, शस्त्र ठेवतो खाली आणि म्हणतो मला काही लढायचं नाही. अशा प्रकारे पहिला अध्याय समाप्त होतो. आणि या अर्जुनाच्या ज्या मनस्थितीला भगवंत ब्रह्मांडाचा नायक, ज्यांनी ब्रह्मांड बनवलं, तो मनुष्याचं रूप घेऊन आला आणि त्यानं जो उपदेश केलेला आहे तो पूर्ण मानवजातीच्या कल्याणाकरता आहे. आणि तो उपदेश काय आहे हा दुसऱ्या अध्यायात आहे, तो आपण पुढच्या भागामध्ये बघूया. आज आपण श्रीमद्भगवद्गीतेची पार्श्वभूमी थोडक्यात बघितलेली, विस्तारानं नाही, थोडक्यात बघितलेली आहे. तर आपण पुढच्या भागामध्ये आपण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय उत्तर देतोय आणि अर्जुन परत काय प्रश्न विचारतोय हे आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. जय मल्हार.